स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी गुरुवारी 28 मार्चला शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. खासदार शेट्टी यांनी अर्ज दाखल करताना 4 लाख रुपये खर्च केल्याची नोंद निवडणूक खर्च तपासणी पथकानं केली आहे. खासदार शेट्टींनी मात्र केवळ 50 हजार रुपये खर्च करण्यात आलेत असा दावा केलाय.
खासदार राजू शेट्टी यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना जोरदार शक्ती प्रदर्शन करत रॅली काढली होती. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात सभा सुद्धा झाली होती. अर्ज दाखल करण्यासाठी आलेली वाहनं, सभेसाठी उभारलेलं व्यासपीठ याचा तसंच डिपॉझिट रक्कम असा खासदार राजू शेट्टी यांचा अर्ज दाखल करण्यासाठी 4 लाख रुपये खर्च झाल्याची नोंद निवडणूक खर्च तपासणी पथकानं केली आहे. ज्या बैलगाडीतून खासदार शेट्टी आले होते त्याचं भाडं 500 रुपये गृहीत धरण्यात आलं. रॅलीत सहभागी 150 दुचाकींचा खर्च प्रत्येकी 1000 रुपये तर 20 चारचाकी वाहनांचा खर्च 3000 ते 3600 रुपयांपर्यंत नोंदवण्यात आलाय. स्टिकर, झेंडे, मफलर, टोप्या यांचा खर्च देखील पथकानं नोंदवलाय. खासदार राजू शेट्टी यांनी मात्र यावर आक्षेप घेत अर्ज दाखल करताना केवळ 48 ते 50 हजार रुपये खर्च झाल्याचा दावा केलाय.